पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेमध्ये केलेल्या वक्तव्यावर भारतानं सडेतोड उत्तर दिलं आहे. अनेक दशकांपासून पाकिस्तान दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणारी शिबिरं चालवत आहे. पाकिस्ताननं नेहमीच दहशतवादी संघटनांना वाचवण्याचा प्रयत्न केला. शरीफ यांच्या भाषणानंतर भारतीय मुत्सद्दी पटेल गेहलोत यांनी भारताची ही भूमिका संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत मांडली. दहशतवादी आणि त्यांच्या पाठीराख्यांमध्ये कोणताही फरक नाही हे भारतानं आधीच स्पष्ट केलं आहे. हिंसक कृत्यासाठी दोघांनाही तेवढंच जबाबदार धरलं पाहिजे. आण्विक शस्त्रांच्या आड दहशतवादाला खतपाणी घालण्याचं आम्ही कधीही खपवून घेणार नाही. याबाबत भारताचा जगाला स्पष्ट संदेश आहे. दहशतवादाबाबत कोणतीही सहनशीलता दाखवली जाणार नाही, असं गेहलोत यांनी यावेळी स्पष्ट केलं. भारत आणि पाकिस्तान यांनी आधीच सर्व मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चेच्या माध्यमातून तोडगा काढण्याला मान्यता दिली आहे. यामध्ये तिसऱ्या पक्षाला कोणतेही स्थान नाही आणि भारताची ही जुनीच भूमिका आहे, असं त्यांनी सांगितलं. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी भारतासोबत शांततेची इच्छा व्यक्त केली. याबाबत ते प्रामाणिक असतील तर मार्ग पुढे आहे. पाकिस्तानने सर्व दहशतवादी शिबिरे नष्ट केली पाहिजेत आणि भारतामध्ये दहशतवादी कारवाया करणाऱ्या दहशतवाद्यांना भारताच्या ताब्यात द्यावे, हा तो मार्ग आहे. पाकिस्तानची राजकीय आणि सार्वजनिक भूमिका ही त्यांचं खरं रूप दाखवते, असं त्या म्हणाल्या. तत्पूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची वॉशिंग्टन इथे भेट घेतली. त्यानंतर अमेरिका पाकिस्तान दरम्यान व्यापारी करार झाला. भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर.